राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला. दया दुधाचा माठ हलवा ग गोकुळीच्या गवळणी बोलवा ग गोकुळीच्या गवळणी बोलवा ग गोकुळीच्या गवळणी बोलवा ग. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला. जाण्याला बाई मला झाली घाई, कामधंदा सुचत नाही, काही केल्या करमत नाही. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा. राधा लागे हरीच्या नादा, राधा लागे हरीच्या नादा. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला. डोईवरी माठ पदर कमरेला.